माझं नाव किरण लक्ष्मण करमंचे. आम्ही रहिवासी अमरधाम येथे कर्मचारी म्हणून काम करीत आहोत. आम्ही पहाटे सुमारास रात्रीपासून पाऊस चालू असल्यामुळे पहाटे 3 वाजेपासून घरात पाणी घुसल्यामुळे आम्हाला बाजूच्या राहायला इथं हॉल बनवला आहे. त्या हॉलमध्ये आम्ही आमचं पूर्ण सामान सगळं संसार आम्ही तिकडे आमच्या बाजूला शिफ्ट केला आहे. पहाटे 3 वाजेपासून काही कपडे नाही अंगावर, काही नाही, तेच कपड्यावर आम्ही ओले विल्ले चिंबू असत साईडला बसलेलं आहे. आमचे पोरं बिरं सगळे आमचे धान्य विन्य काय असेल अन्न खायची वस्तू सगळी काही भिजून गेलेली आहे. त्यामुळे आम्हाला बाजूला आमचा संसार मांडावा लागू राहिला. घरात तुम्ही बघू शकता पाणी भरपूर काही पाणी गेलेलं आहे घरामध्ये. त्यामुळे अक्षरशः फार थंडी वाजायला लागली, कपडे काही सगळे खराब झालेले आहेत. सगळं काही म्हणजे वापरण्यासाठी सुद्धा आणि खाण्यासाठी सुद्धा वस्तू काही राहिलेली नाही आहे. शासनाने काहीतरी आमची थोडीशी काळजी घ्यावी ही विनंती.
मला एक सांगा, आपलं नाव सांगा.
भागीनाथ राघू गाडेकर.
गेल्या किती वर्षापासून हे न्यारखेडा ते अंदरसूल जाणाऱ्या नदीला तुम्ही पाणी बघितलं नव्हतं?
अहो, 12 वर्षानंतर एवढं पाणी आलं, पहिल्यांदा पाणी आलं एवढं.
बर.
म्हणजे वाटावर कधीच पाणी आलं नव्हतं.
आणि हा सायगाव अंगलगाव रस्ता पण त्याच्यामुळे पाण्याखाली गेला आहे का?
हा, पाण्याखाली गेला, रस्ता बंद झाला.
आणि रात्रीतून चाललेल्या पावसामुळे आता शेती पिकांचं काय काय नुकसान झालेलं आहे
आता काहीच नाही राहिलं, आता विषय संपला याच्यानंतर.
आणि कांदा
पिकाचा काहीच नाही राहिलं, कांद्याचा तर विषय संपला आता तर. आणि कुठलाच माल येऊ शकत नाही, मका सगळं झोपून गेलं.
मग शासनाने काय करायला पाहिजे आता?
शासनाने एवढंच आता सहकार्य करायला पाहिजे शेतकऱ्याला जगायसाठी, दुसरा काहीच पर्याय नाही.
म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करा असं तुम्हाला वाटतं?
100% जाहीर करायला पाहिजे आता.
म्हणजे पीक कोणतंच हाती येणार नाही?
कोणतंच हाती येणार नाही. कांद्याचं पीक गेलं, मका बी झोपून गेल्या, विषय संपला आता सगळा, कुठलाच विषय नाही राहिला. भागीनाथ राघू गाडेकर, मी शेतकरी. ये नारखेड्यावरून नदी येणारी अंगुलगाव सायगाव रस्ता पाण्याखाली पूर्ण गेला आहे. आणि हे पहिल्यांदा 20 वर्षामध्ये माझ्या पाहिल्यात हा पहिल्यांदा पाऊस झाला आहे. शेतीचं कुठलंही पीक सगळं उद्ध्वस्त झालं आहे. सरकारने याला वल्ला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी करून आणि माझं मत आहे कुठलाच अटी नियम लागू नाही करू सगळं.
बोलत राहा.
कर्जमाफी करावी त्यांनी, शासनाने ही दखल घ्या.
आणि
शेतकरी जगायसाठी याला पर्याय दुसरा काहीच नाही राहिला आता.
आणि पूर्णपणे पिकं पाण्याखाली गेलेले.
पूर्ण पिकं पाण्याखाली गेले, पिकं काहीच नाही राहिलं.
माझं नाव रवींद्र गुलाब जेजूरकर, पांजरवाडी शहरात शेत आहे आणि नारखेडा नदी आहे. रात्रभर रोज धो धो पाऊस पडला आणि आपण इतकं नुकसान झालेलं आहे. मका पडलेले आहे, वारा इतका होता की मका पडले आहे, कांद्याचं पीक पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे, सोयाबीन वाहून नदी काठ्या गेलेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही हे नदीचं पात्र सोडून रस्त्यावर पाणी आलेलं आहे. हा रस्ता आहे आणि उग्र रूप नदीनं धारण केलेलं आहे आणि इतकं शेतकऱ्यांचं प्रचंड ते झालेलं आहे.
रुद्र रूप धारण केलं नदीनं.
शेजारची वस्ती पहा तुम्ही, जीव मुठी धरून राहते ती लोक. जनावरांची अवस्था पहा, लोकांना जनावरं सोडून साईडला नेलेलं आहे दूर आणि खूप असा पाऊस रात्री बरसलेला आहे.
आणि शासनाकडून काय तुमची अपेक्षा आहे आता?
शासनानं पाहावा, हे वल्ला दुष्काळ जाहीर करावा.
वल्ला दुष्काळ जाहीर करावा.
किती मदत केली तरी शासना म्हणजे शेतकरी उभा राहू शकत नाही.
कुठल्याही नियम अटी न लागू,
हे संकट निसर्गाचा कोप झालेला आहे आणि शेतकऱ्याने सरकारनं शेतकऱ्याला खूप म्हणजे कर्जमाफी दिली पाहिजे आणि वल्ला दुष्काळ जाहीर केला पाहिजे
अटी नियम लागू न केल्या पाहिजे सरकारनं.
आणि कोणत्याही शेतकऱ्याचं बाबा जागेवर येऊन पंचनामा न करता
सरसकट
कुठूदारे सरसकट नियम लागू केला पाहिजे आणि कर्जमाफी केली पाहिजे.
कर्जमाफी जाहीर केली.
आणि शेतकरी आत्महत्या करताय याबद्दल काही शेतकऱ्यांना असं करू नये याच्याबद्दल काही वाटतंय तुम्हाला?
आता शेतकऱ्याला खूप म्हणजे लहान पोरावानी पिकाला वाढवलेलं राहतं, शेतकऱ्याला खूप वाईट वाटतं, पण कोणी टोकाचा निर्णय घेऊ नये. सरकार प्रयत्न करीलच, पण सरकारनं शेतकऱ्याचं काहीतरी स्वतः असं ते करून मदत केली पाहिजे. संकट उभं राहिलंय शेतकऱ्यापुढं, सरकारनं मदत केली पाहिजे.
दिलीप किसन जेजूरकर, मी सरपंच पांजरवाडी. तर ही नदी कमीत कमी 10 वर्षापासून हिला पाणी नव्हतं, हे पहिल्यांदा इतकं पाणी आलं. तर ही नारखेडा पांजरवाडीला जाणारी, अंदरसूल जाणारी नदी, तिला इतकं पाणी कधीच नाही आलं, हे पहिल्यांदा इतकं पाणी आलं या नदीला. तर आम्ही रात्री बी या नदीला पूर पाहायला आलतो आणि आता बी नदीला पूर पाहून इतका पूर आला का डायरेक्ट नदीला वर वाटाच्या वर पाणी निघलं, डायरेक्ट इतकं पाणी आलं, कधीच एवढं.